सोलापूर शहरास सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्र येथून मागील दहा ते बारा दिवसांपासून पुरवठा होणाऱ्या पाण्याचा रंग फिकट पिवळसर येत असल्याने त्याची तपासणी करून आवश्यक उपाययोजना करून त्याचे निराकरण करण्यात आलेलं आहे. उजनी धरणात सध्याला अल्प अत्यल्प पाणी साठा असल्याने यावर्षी धरण संपूर्ण क्षमतेने भरले नसल्याने धरणातील गेल्या वर्षीचे पाणी असल्याने त्यामुळे शेवाळचे प्रमाण खूप असून या कच्च्या पाण्याची गुणवत्ता खराब असल्याचे निदर्शनास आले आहे. नदीमध्ये दहा ते बारा मार्च रोजी पुढील आवर्तन सोडण्यात येणार असल्याने धरणातील पाण्याची गुणवत्ता आणखी खालावण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने पूर्व उपाययोजना करण्या याकरिता दोन मार्च दिनांक आणि त्याचबरोबर तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी उजनी धरणातील टाकळी इंटेकवेल जलशुद्धीकरण केंद्र, consumer and S T P येथील या सर्व ठिकाणची पाणी सॅम्पल तपासून N E E R I Nagpur येथे घेऊन गेले आहेत. पुढील उपाययोजनांसाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. N E E R I येथील शास्त्रज्ञ यांनी सर्व ठिकाणचे पाणी तपासून त्यांनी सोलापूर शहरास होणारा पाणी पुरवठा पोर्टेबल म्हणजेच पाणी पिण्यायोग्य असल्याचं सांगितलं आहे. पाण्याचे भारतीय मानांकन संस्था बी I S यांनी ठरवून दिलेल्या पाण्यामधील घटकांचे प्रमाणानुसारच सोलापूर शहरातील पाण्यामध्ये आढळून येणाऱ्या घटकांचे परिणाम आहेत. त्यामुळे शहरातील पाणी पिण्यायोग्य आहे. सोलापूर शहरातील पिण्याच्या पाण्याचा पी एच सेवन पूर्णांक एटच्या दरम्यान आहे. सदरचे पाणी अल्कलाईन असल्याने मानवी शरीरास उत्तम आहे. पाण्याचे टी डी एस हे बाराशे छप्पन्न इतके आहे. ते भारतीय मानांकन संस्था बी I S यांनी ठरवून दिलेल्या मर्यादेत असून ते पिण्यायोग्य आहे. तरी सोलापूर शहरातील नागरिकांनी येत्या काळात खबरदारीची उपाययोजना म्हणून पिण्याचं पाणी हे उकळून आणि गाळून प्यावं असं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.